हा साहेब.
साहेब, एक दोन काम अशी होती. एक काम असं होतं की पी एम आवासचे हप्ते रखडलेत का नाही आता?
कोणाचे?
आपले बरेचसे कळंब गावातले बी राहिलेत आणि अं, परत घोरपडवाडी, निमसाखर,
नाव टाका ना मला, नाव टाका ना मला.
ज्यांची राहिले त्यांची नावं तुम्हाला पाठवू का?
नाव पाठवा. रणजितलाही बोला, मी सांगतो.
रणजितला केलता फोन, रणजितला केलता फोन.
खात्री करून.
रणजित मला काय म्हणले, सर्व्हर चालू नाही म्हणले, एक दोन दिवसात होईल चालू. म्हणलं चालतंय.
बरं.
आणि दुसरा एक असा विषय होता की धनगर आवासचे अं, काय प्रोसेस आहे?
धनगर आवास झालंय सगळं आपलं, रजिस्ट्रेशन वगैरे झाले.
बरं,
आता पुढच्या आठवड्यात होईल पहिला हप्ता सोडायचा कार्यक्रम आपला.
ओके, thank you. आणि दुसरा मुद्दा असा, मग धनगर आवासची माहिती रणजितला विचारलं चालेल का?
नाही, ते वैभवकडे, व्यंकटेशला व्यंकटेशला
वैभवकड का व्यंकटेशकड का? चालते साहेब, ओके, thank you. मनापासून आभार आहे साहेब.
हो हो.
ओके.